नवीन वर्षाचं स्वागत आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी मुंबई आणि नवी मुंबईमधून नागरिक मोठ्या प्रमाणात लोणावळा, खंडाळा, सातारा, कोल्हापूर आणि महाबळेश्वर या पर्यटन स्थळाकडे रवाना झालेत. त्यामुळे महामार्गावर वाहनांच्या मोठ्याच मोठ्या रांगा पाहायला मिळत आहेत. वाहतूक पूर्णपणे ठप्प नसली तरी वाहनांची संख्या वाढल्याने महामार्गावर वाहनं संथ गतीनं पुढे सरकत आहेत. घाट विभागात काही ठिकाणी वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली असून ती टाळण्यासाठी ट्रॅफिक पोलिसांकडून सकाळपासूनच वाहतूक नियंत्रणाचं काम सुरू आहे.
स्वागतासाठी आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक आता आपल्या घरातून बाहेर निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबई असेल, पुणे असेल, रायगड असेल, या अनेक ठिकाणावरनं सातारा असेल, लोणावळा असेल किंवा पुढील अनेक पर्यटन स्थळ असतील, या ठिकाणी जाण्यासाठी पर्यटक आता बाहेर निघाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या आपण मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती आहोत, खंडाळा घाटामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय मोठ्या संख्येने पर्यटक घराबाहेर निघाला असल्यामुळे मुंबई पुणे महामार्गावरती सध्या आता या ठिकाणी वाहतूक काहीशी संथ गतीने सुरू असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी घाटामध्ये वाहतूक कोंडीची समस्या असेल किंवा वाहने संथ झाल्याच्या समस्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी जे दस्तुरी पोलीस आहेत ते या ठिकाणी महामार्गावरती कुठलीही वाहतूक कोंडी होऊ नये याचा देखील प्रयत्न करत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असून लोणावळा असेल, मावळ तालुक्यातले अनेक पर्यटन स्थळे असतील, या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक आज रात्रीच्या सेलिब्रेशनसाठी मावळ तालुका लोणावळा या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढारी न्यूजसाठी मी सागर शिंदे, लोणावळा.